नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बारा जून दोन हजार चोवीस दुपारी दोन नंतर राज्यामधील मित्रांनो पंधरा ते वीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, आज राज्यातील दुपारनंतर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. आज विदर्भामध्ये दुपारी दोन नंतर चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो दुपारनंतर या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, उमरेड, वर्धा, नागपूर या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अकोला, अमरावती, पुसद या भागामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही तुरळक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच आपण मराठवाड्यामध्ये देखील पाहणार आहोत. मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु लातूर, बीड, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर अधिक असणार आहे. आपण स्क्रीनवरती बघताय मित्रांनो, तुळजापूर, धाराशिव, वैराग, बार्शी, लातूर, औसा या ठिकाणी कळंब, अहमदपूर, उदगीर तसेच परळी, बीड, माजलगाव या भागामध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस दुपारनंतर पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाचा जोर या ठिकाणी दुपारनंतर पाहायला मिळतोय. सांगली, जत, कोल्हापूर, कराड, विटा, वडूज तसेच पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारी दोन नंतर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच आपण कोकणपट्टीचा जर विचार केला, कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, कल्याण डोंबिवली या सर्वच कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता पाहायला मिळते. मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, धुळे, साक्री, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. मालेगाव व आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच येवला, निफाड या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भामध्ये मित्रांनो नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये पावसाचा अधिक जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती हवामानाचे नवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट लवकरात लवकर मिळतील व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.